हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? आशा करते की तुम्ही एकदम मस्त असणार. आणि अं, ए अबो. हा बघा, हा ना पावसात भिजायला खूप अं, म्हणजे त्याला असं वाटतं की कधी जाऊ पावसात भिजायला, पण पावसात भिजायला काय पाठवणार. बाहेर बघा पाऊस येतोय, खूप पाऊस येतोय. आणि आज पण घरीच आहे मी. आज तीन दिवस झालं, अं, शनिवार, रविवार आणि सोमवार. आज तर माझा उपवास आहे. तयार झाले होते कामाला जाण्यासाठी, पण काय की अं, हे मोठ्या मुलाची तब्येत खराब आहे ना, तर अं, म्हणजे ताप, कमजोरी, त्यासाठी मी विचार केला की घरी आता हा छोटावाला आहे तर तो कसा त्याला सांभाळणार, कशी दवा देणार, आणि दवा तर टायमावर द्यायलाच पाहिजे ना. तर मी विचार केला आजच्या दिवस घरीच राहते आणि बघते आता आज ब्लड वगैरे चेक करते, कारण डॉक्टर बोलत होते की अं, म्हणजे टायफॉईडची पण साथ आली आहे. तर <clears throat> काल मी घरी असून पण शॉर्ट व्हिडिओ वगैरे जास्त काही बनव जास्त म्हणजे बनवलेच नाही आणि लॉंगवाला व्हिडिओ पण नाही बनवला, कारण म्हणजे घराचं काय बोलतात वातावरण चांगलं असलं ना तर व्हिडिओ बनवायला खूप आवडतं, म्हणजे चांगलं हे होतं. आणि मुलांची तब्येत खराब असली ना तर काहीच समजत नाही. हा बघा इकडे आहे, त्याची तब्येत खराब आहे. तर आता दवा देऊन बस, अं, दवा दिली आहे त्याला आणि त्याला बोललं थोडंसं म्हणजे मोबाईलमध्ये काहीतरी टाइमपास करत राहा. तर अं, तुम्ही लोक एवढं सपोर्ट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. असाच सपोर्ट करत राहा आणि अं, जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. ठीक आहे, चला बाय बाय, टेक केअर.